नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमचा मित्र बारावी आर्ट, कॉमर्स किंवा सायन्समध्ये उत्तीर्ण झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आला आहे, कारण इंडियन एअरफोर्समध्ये भरती निघालेली आहे. महत्त्वाचे म्हणजे यामध्ये सुरुवातीलाच पगार हा तीस हजार एवढा दिला जातो. त्यामुळे बारावी पास मित्रांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. यामध्ये अग्निवीर वायुपदासाठी भरती होत आहे. यासाठी जी शारीरिक पात्रता आहे ते पुरुष उंची एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर तसेच महिला उंची एकशे बावन्न सेंटीमीटर. यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे बारावी पन्नास टक्के गुणासह आर्ट, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा असावं. यामध्ये अविवाहित व्यक्तीच अप्लाय करू शकतात. यासाठीची वयोमर्यादा आहे एक जानेवारी दोन हजार पाच ते एक जुलै दोन हजार आठमध्ये जन्मलेले मुलं अप्लाय करू शकतात. यासाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात झालेली असून शेवटची तारीख ही सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. यासाठीची परीक्षा शुल्क राहणार आहे पाचशे पन्नास रुपये ऑल कॅटेगरी स्टुडंट. यामध्ये जे सिलेक्शन प्रोसेस राहणार आहे ते चार स्टेजमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. यामध्ये पहिलं written test, online written test, त्यानंतर फिजिकल टेस्ट, मेडिकल टेस्ट व तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील. ऑनलाईन रिटन टेस्ट हे बावीस मार्च दोन हजार पंचवीसला राहील. त्याचा कट ऑफ प्रत्येक स्टेट वाईज सेपरेट दिला जातो. तसेच जाहिरातीची P D F, registration link Telegram channel व व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशीच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.